हर हर महादेव.
म्हणजे सगळं सफेद बाटला रिकामा झाला तो. पण ते- कुठे आहेस तू? हा, मग ये, जरा पाणी अजून लागणार आहे.
शिवरात्रीच्या महापर्वानिमित्त आपण भारतीय जनता पक्ष वाडा तालुका यांच्यातर्फे आज पाणपोई सुरू करतो. परिसरातले ग्रामस्थ आणि आमच्या मंदिराचे ट्रस्टी, आपले भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माननीय बाबाजी काकडे सर, आमचे मित्र मनीषजी नेरकर आणि तालुक्यातली सर्व मंडळी इथे उपस्थित आहे. आज त्यांच्या हस्ते आपण पानपोईचं उद्घाटन केलेलं आहे. सर्व भाविकांना विनंती आहे, त्यांनी या पानपोईचा सदुपयोग करून घ्यावा. आपण आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करूया.